मेल्यावरची मुक्ती जीव जाईल तेथेच पडून राहायचे, आणि मेल्यावर काय ओळखावे बंदेच जिवंत ओळखून घ्यावे. बीज ढूंढे वृक्ष को, वृक्ष बीज शरीर, जीव ढूंढे ब्रह्मा को, ब्रह्म जीव में माय. एका गावाखाली बाभुळ, खाली शेंडावरती मुळ.
खाली शेंडावरती मुळ,
एका गावाखाली बाभुळ, खाली शेंडावरती मुळ.
खाली शेंडावरती मुळ, खाली शेंडावरती मुळ.
आणि त्या मुळाशी लागले फळ, त्या मुळाशी लागले फळ, त्या मुळाशी लागले फळ. आधी कळस मग देऊळ, आधी कळस मग देऊळ.
आधी कळस मग देऊळ,
मुळ. हा तमाशा हा संत घरी हो निर्गुणपुरी, तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी, हा तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी. एका गावाखाली बाबुळ, खाली शेंडावरती मुळ.
गावाखाली बाबुळ, खाली शेंडावरती मुळ,
एक गावाखाली बाबुळ, खाली शेंडावरती मुळ,
खाली शेंडावरती मुळ,
खाली शेंडावरती.
मुळ.
आणि त्या मुळाशी लागले फळ, त्या मुळाशी लागले फळ.
त्या मुळाशी लागले फळ, त्या मुळाशी लागले फळ.
आधी कळस मग देऊळ, आधी कळस मग देऊळ.
आधी कळस मग देऊळ,
ओ तमाशा हा संत घरी हो निर्गुणपुरी, तमाशा हा संत घरी हो निर्गुणपुरी, तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी. एक गावाखाली बाबुळ, खाली शेंडावरती मुळ.
खाली शेंडावरती मुळ, खाली शेंडावरती मुळ.
अहो त्या मुळाशी लागले फळ, आधी कळस मग देऊळ.
आधी कळस मग मूळ आणि कळस मागले मूळ.
अहो तमाशा संता घरी व निर्गुणपुरी, ओ तमाशा संता घरी हो निर्गुणपुरी, ओ तमाशा संता घरी हो निर्गुणपुरी. रचना आहे प्रभू, माझ्या आयाबाया बा बसलेल्या, ही रचना संतांची रचना आहे आणि ती रचना आता आपल्यामध्ये घेतलेली आहे. तशी ईश्वराची पण रचना तुम्हाला सांगणार आहे आता. एका गावाखाली बाबूळ आहे आणि त्या बाबळाखाली खाली शेंडा आणि वरती मूळ आहे आणि त्या मुळाशी फळ लागलंय आणि त्या फळाआधी कडस झालंय, मग देऊळ तयार झालं. आणि तमाशा हा संतांच्या घरी हा आपण लावलेला आहे. तो कुठे आहे? निर्गुणामध्ये आहे, चांगल्या गुणामध्ये, सद्गुणामध्ये, आकारामध्ये. ओ तमाशा संता घरी हा निर्गुणपुरी,
संता घरी
हा तमाशा संता घरी व निर्गुणपुरी.
हा तमाशा संत घरी निर्गुणपुरी.
निर्गुण म्हणजे काय की त्या ठिकाणी नुसतं गुणच आहे. जसं काही रजगुण, सद्गुण, तमगुण, रजगुण, अजून अवगुण, अजून काय सगुण. तर सगुण, निर्गुण, अवगुण, सद्गुण, तमगुण, रजगुण असे सहा गुण हे त्याला षड्विकार म्हणतात. म्हणून आपण या निर्गुणामध्ये म्हणजे चांगल्या गुणाचे आपण सद्गुणामध्ये आहेत आणि निर्गुणामध्ये आहेत. अशामध्ये मग एका गावाखाली बाबूळ खाली शेंडावरती मुलांच्या मुळाशी लागले फळं, आधी कळस मग देऊळ. म्हणजे प्रत्यक्ष साक्षात्कार आहे आणि ते जाणण्यासाठी तुम्हा आपल्याला ओळख करण्यासाठी सांगितलंय. पुढे काय म्हणतो? फुला आधी गुंफिला तुरा, फुला आधी गुंफिला तुरा,
फुलादी गुंफिला तुरा, फुलादी गुंफिला तुरा,
फुला आधी गुंफिला तुरा, फुला आधी गुंफिला तुरा.
फुलादी गुंफिला तुरा, फुलादी गुंफिला तुरा.
याचा अर्थ करा चातुरा, याचा अर्थ करा चातुरा.
याचा अर्थ करा चातुरा, याचा अर्थ करा चातुरा.
असेल सद्गुरु घरचा पुरा घेईल ओळखुनी, असेल सद्गुरु घरचा पुरा घेईल ओळखुनी, असेल सद्गुरु घरचा पुरा घेईल ओळखुनी. तमाशा संता घरी व निर्गुणपुरी,
संता घरी
निर्गुणपुरी ओ तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी. फुलाच्या आधी तुरा गुंफला गेला. आणि ते खरंच आहे, खोटं नाही, ते अनुभवातली गोष्ट आहे, साक्षात्कारातली गोष्ट आहे. आणि ते आपल्यावरून घेतलंय, स्त्री पुरुषावरून भेद आहे तो. गर्भामध्ये बाळ, डोकं खाली वर पाय, आणि बाहेर आल्यावर खाली पाय वर डोकं, आणि त्या मुलाशी लागले फळं. त्या बाळाचं लग्न झालं, लग्न झालं लगेच त्याला लगेच मुलबाळ झाले, आणि ते मुलबाळ वाढत चालले. त्या मुलाशी लागले फळं, मग आधी झालं डोकं, मग झाले सर्व शरीर, आधी कळस मग देऊळ. फुलं आधी गुंफिला तुरा. माझा बाळ पोटामध्ये बाळ असताना मग त्याला खाना तयार करून ठेवला अगोदरच. बघा काय देवाची करणी, ते आतमध्ये बाळ आहे गर्भामध्ये, त्याच्या अगोदर जेवण तयार करून ठेवलं. फुला आधी गुंफिला तुरा, आणि याचा अर्थ करा चातुरा. असं सद्गुरू घरचा पुरा घेईल ओळखून, नाही तर फुकटचं ज्ञान आणि ज्ञान आम्हाला सांगत नाही, कायचं ज्ञान दाखवतात. आईच्या हृदयामध्ये बाळ आहे, त्याच्या त्याला अगोदरच खाना तयार करून ठेवला. संतांचे उदाहरण कसे? फुला आधी गुंफिला तुरा, फुला आधी गुंफिला तुरा,
फुलादी गुंपिला तुरा, फुलादी गुंपिला तुरा,
याचा अर्थ करा चातुरा, याचा अर्थ करा चातुरा.
याचा अर्थ करा तुरा, याचा अर्थ करा तुरा.
असेल सद्गुरु घरचा पुरा, घेईल ओळखुनी, घेईल ओळखुनी. तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी, हो तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी, ओ तमाशा संत घरी हो निर्गुणपुरी.
तमाशा घरी निर्गुणपुरी, तमाशा घरी
आकाशात तर्फे मासा, आकाशात तर्फे हो मासा, बिना उदकाने जगला कैसा. हे ज्ञानाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. हे सद्गुरु माऊलीने दर्शवलेले आहे. अज्ञान को भी ज्ञानी बनाना है हमको.
मस्तकामध्ये तो बिंदू आकाशाचा तर्फे मासा, बिना उद्योगान जगला कैसा, बिना उद्योगान जगला कैसा.
खान जगला कैसा, खान जगला कैसा.
अहो सूर्य फिरतो उन्हाच्या लहरी, आ सूर्य फिरतो उन्हाच्या लहरी, हो तमाशा संता घरी व निर्गुण पुरी, तमाशा संता घरी व निर्गुण पुरी, तमाशा संता घरी व निर्गुण पुरी. एका गावाखाली बाबुळा खाली शेंडावरती मुळ,
खाली शेणावरती मुळ, खाली शेणावरती मुळ.
आणि त्या मुळाशी लागले फळ आधी कळस मग देऊळ, त्या मुळाशी लागले फळ आधी कळस मग देऊळ. हो तमाशा संत घरी व निर्गुण पुरी, तमाशा संत घरी व निर्गुण पुरी, तमाशा संत घरी व निर्गुण पुरी. गोळा रुंद बांधला खुंटा नगरावरती लागल्या उठा, गोळा बांधेल रुंद खुंटा नगाऱ्यावरती लागल्या उठा.
नगाऱ्यावरती लागल्या उठा, नगाऱ्यावरती लागल्या उठा.
आणि ज्याचा गुरु असेल बरवटा अर्थ विचारी अर्थ विचारी, ज्याचा गुरु असेल बरवटा अर्थ विचारी अर्थ विचारी. हो तमाशा संता घरी व निर्गुणपुरी, हो तमाशा संता घरी व निर्गुणपुरी, हो तमाशा संता घरी व निर्गुण.
निर्गुणपुरी तमाशा संता निर्गुणपुरी, तमाशा संता निर्गुणपुरी.
आय सर्व संत बसा मिळून कराया पदाची उजळणी,
पदाची उजळणी हो
कराया पदाची उजळणी, कराया पदाची उजळणी. सर्व संत बसा मिळून कराया पदाची उजळणी.
करा ह्या पदाची उजळणी.
करा या पदाची
आणि भानुदास लोले चरणी हो भाव धरुणी भाव धरुणी. भानुदास लोले चरणी हो भाव धरुणी भाव धरुणी. तमाशा संता घरी व निर्गुण पुरी,
तमाशा संता घरी
निर्गुण पुरी
तमाशा संता
घरी व निर्गुण पुरी. एका गावाखाली बाभुळ खाली शेंडावरती मुळ,
खाली शेंडावरती मुळ, खाली शेंडावरती मुळ,
त्या मुळाशी लागले फळ आधी कळस मग देऊळ.
आधी कळस मग देऊळ, आधी कळस मग देऊळ.
हो तमाशा संता घरी हो निर्गुण पुरी, तमाशा संता घरी हो निर्गुण पुरी, तमाशा संता घरी हो निर्गुण. निराकार आकार पाय हा रचला शिरबंदी.
जाणारे रचला शिरबंदी, जाणारे रचला शिरबंदी.
अहो निराकार आकार पाय हा रचला शिरबंदी, पाय हा रचला शिरबंदी, पाय हा रचला शिरबंदी. आणि उभारले देऊळ देवळात मध्ये बसला नंदी, देऊळ देवळात मध्ये बसला नंदी. उभारले देऊळ देवळात मध्ये बसला नंदी.